नुकताच 2 दिवसापूर्वी मुंबई इथं महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार प्रदान सोहळा झाला. या पुरस्कार सोहळ्यामध्ये आपण शेतात केलेल्या नवनवीन बदल, आपला अनुभव इतर शेतकऱ्यांना सांगण्याचा केलेला प्रयत्न आणि इतर शेतकऱ्यांना माहिती देताना कुठलीही अपेक्षा न ठेवता आपण हे काम अविरतपणे चालू ठेवलेलं आहे. या कामाची दखल घेऊन शासनाने राज्यातला युवा शेतकरी पुरस्कार हा मला दिला आहे. जवळजवळ महाराष्ट्रातून अनेक शेतकऱ्यांचे, सहकाऱ्यांचे खूप फोन आलेत, मॅसेज आलेत, परंतु अनेकाला मी उत्तर नाही देऊ शकलो. याबद्दल सर्वप्रथम माफी मागतो. आणि प्रत्येक शेतकऱ्यानं जो मला शुभेच्छा दिली त्या शुभेच्छेचा अनेक शेतकऱ्यांना मी धन्यवादसुद्धा व्यक्त करू शकलो नाही, कारण भरपूर काही SMS आणि कॉल होते. त्यामुळं हा एक व्हिडिओ बनवून या सगळ्या शेतकऱ्यांचे आभार मी या ठिकाणी मानतो आणि कायम तुम्हीसुद्धा असं सहकार्य मला राहू द्या. आपण भविष्यामध्ये शेतकऱ्यांना फळबागेमध्ये येणाऱ्या अडचणी यामध्ये वारंवार अनेक शेतकऱ्यांचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, माझाही अनुभव सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि कमी खर्चामध्ये आपल्या शेतातील उत्पन्न कसं वाढेल यावरती भर देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. हा शासनातर्फे आपल्या कार्याची दखल घेऊन छोटेखानी सत्कार करण्यात आला. सत्कार केवढाही असो, सन्मान केवढाही असो, सन्मान सन्मान हा असतो. त्यामुळं याचीसुद्धा आपण या ठिकाणी सन्मानपूर्वक या सन्मानाची जाणीव ठेवू आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना नक्कीच कुठलाही स्वार्थ न ठेवता त्यांना माहिती कशी मिळेल हा प्रयत्न करू. परत एकदा सर्वांची माफी मागतो की आपल्या फोन व SMSला मी त्या ठिकाणी प्रतिसाद देऊ शकलो नाही, कारण भरपूर प्रमाणात कॉल असल्यामुळं त्या ठिकाणी प्रत्येकाला बोलणं झालं नाही. त्याबद्दल व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांचे आभार मानतो. आणि फळबागेविषयी कुठलीही जर आपल्याला समस्या असेल तर मला नक्कीच माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. आपण त्यामध्ये माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.